महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
Rave party म्हटलं की आपले कान टवकारतात आणि अशा रेव्ह पार्टी जर एखादी व्ही आय पी व्यक्ती असली तर सगळीकडं खळबळ उडाल्या वाचून राहत नाही. अशीच घटना परवा घडली पुण्यात. एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांच्यासह काही लोकांना रेव्ह पार्टीत पकडल्याची बातमी प्रसिद्ध झाली आणि त्यावरून सगळीकडं राजकीय सामाजिक क्षेत्रात गदारोळ उडाला. नेमकं हे प्रकरण काय आहे, रेव्ह पार्टी म्हणजे काय असते, पोलिसांच्या कारवाया कशा असतात, या सगळ्यांच्या संदर्भात आणि एकूण या प्रकरणाचे जे राजकीय कंगोरे आहेत त्या संदर्भातही आपण या व्हिडिओत बोलणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. पोलिसांनी अनेक ठिकाणी छापे टाकल्यावर रेव्ह पार्टी हा शब्द आपल्याला ऐकायला मिळतो. अनेकदा ड्रग्ज, दारू आणि बेकायदेशीर व्यवसायांचा रेवशी संबंध जोडला जातो. म्हणूनच रेव म्हणजे काय हे नेमकं समजून घेऊया. रेव्ह पार्टी म्हणजे खरं तर डान्स पार्टी असते. मोकळ्या जागा, बंदिस्त मैदानं किंवा शेतघरं या ठिकाणी रेव्ह पार्टी आयोजित केली जाते. त्या ठिकाणी नृत्य संगीताचा जल्लोष असतो, परंतु ध्वनी मर्यादेपेक्षा अधिक आवाज, विनापरवाना दारू, ड्रग्जचा वापर आणि सुरक्षेच्या चिंतेमुळे त्याच्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते. एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार रेव्ह पार्टीमध्ये बेकायदेशीर काही नाही, परंतु त्यांच्या आयोजनावर कायद्यानं अनेक बंधनं आहेत. म्हणजे स्थानिक कायद्यांचं पालन महत्त्वाचं असतं. त्यात म्हणजे वेळ, ध्वनी मर्यादेचे पालन ही गरजेचे असते, मद्य परवाना आवश्यक असतो. अशा पार्टीमध्ये ड्रग्जचा वापर होतो असं मानलं जातं आणि ड्रग्जचा वापर होतो अशी ठाम समजूत असल्यामुळेच रेव्ह पार्टी ही गंभीर मानली जाते. त्यामुळेच रेव्ह पार्टी म्हटलं की आपल्याकडे अनेकांचे कान टवकारतात. रेव्ह पार्टी म्हणजे काहीतरी प्रचंड अनैतिक बाब आहे असं काहीतरी चित्र निर्माण केले. पूर्वी पोलीस खात्यातल्या काही स्टंटबाज अधिकाऱ्यांनी केलेल्या प्रसिद्धीमुळं रेव म्हणजे ड्रग असं समीकरण तयार झालंय. दारू, अंमली पदार्थांना जोडून अनैतिक व्यवहार येतात असंही सर्वसाधारण मानलं जातं. त्यामुळंच पुण्यातील खराडी परिसरात एका हाय प्रोफाईल रेव पार्टीवर पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने धाड टाकली. ही बातमी सनसनाटी निर्माण करणारी ठरली. या पार्टीमध्ये एकनाथ खडसे यांचे जावई सापडल्यामुळे ती ब्रेकिंग न्यूज बनली. किंबहुना ब्रेकिंग न्यूज बनवणाऱ्यांना माहीत होतं की ही कारवाई म्हणजे खडसे यांच्या जावयावर पाळत ठेवून लावलेला ट्रॅप आहे, जेणेकरून एकनाथ खडसे यांचं तोंड बंद होईल आणि गिरीश महाजन यांना शांतता लाभेल. ही रेव पार्टी खराडीतल्या एका उच्चभ्रू निवासी भागातील एका हॉटेलच्या बंदिस्त खोलीत होती. म्हणजे हाऊस पार्टी असं तिला म्हटलं होतं.
कारवाईत पोलिसांनी तीन ग्रामहून कमी कोकेन जप्त केलंय.
दोन पॉईंट सात ग्रॅमचा कोकेन सदृश्य पदार्थ, त्याचबरोबर सत्तर ग्रॅम गांजा सदृश पदार्थ, त्याचबरोबर दहा मोबाईल, दोन चारचाकी वाहने, हुक्का पॉटचा सेट, दारूच्या बाटल्या, बिअरच्या बाटल्या, हुक्क्याचे जे काही फ्लेवर असतात ते फ्लेवर, अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणावरून आढळून आलेल्या आहेत.
रविवारी पहाटेच्या सुमारास केलेल्या कारवाईत गांजाही जप्त करण्यात आलाय. एकनाथ खडसे यांचे जावई डॉक्टर Pranjal Khelavkar यांना अटक झाल्यामुळं या पार्टीवरची धाड ही एक सनसनाटी बातमी बनली. या कारवाई संदर्भात उलटसुलट मतप्रवाह आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात गेले काही दिवस हनी ट्रॅपचा विषय चर्चेत आहे. त्यात गिरीश महाजन यांचं नाव संजय राऊत यांनी पुढे आणलं. प्रफुल्ल लोढा नामक एका व्यक्तीच्या संदर्भानं गिरीश महाजनांचं नाव पुढे आलं. दरम्यान प्रफुल्ल लोढाला बलात्काराच्या गुन्ह्याखाली अटक सुद्धा करण्यात आली आणि विधिमंडळ अधिवेशनाच्या काळात तो बाहेर पडू नये यासाठी पोलिसांनी सतत त्याला पद्धतशीरपणे आत ठेवलंय, म्हणजे तो आत राहील याची व्यवस्था केली. या लोढाकडे गिरीश महाजन यांच्याशी संबंधित शिडी असल्याचा एकनाथ खडसे यांचा दावा होता. तोच आपल्याला शिडी देणार होता, त्यामुळं त्यांनी ईडी काढली तर मी शिडी काढीन अशी फुशारकी खडसे मारत होते.
की ते ईडी बीडी तुमच्या मागे लागेल ना. मी म्हटलं त्यांनी ईडी लावली तर मी सीडी लावेल.
तो सगळाच फुसकाबार ठरल्याचं एव्हाना स्पष्ट झालंय. एकनाथ खडसे यांचं हसं झालंय. मात्र गिरीश महाजन यांच्या यांच्याशी संबंधित काहीही विषय आला की एकनाथ खडसे त्यात उडी मारतात. हनी ट्रॅप प्रकरणानंतरही बरेच आरोप प्रत्यारोप झाले. ऐन पावसाळ्यात वातावरण तापलं. गिरीश महाजन म्हणजे महायुती सरकारचे किंबहुना देवेंद्र फडणवीस यांचं नाकच. ते नाक कापण्याचा प्रयत्न अधूनमधून खडसे करतात. त्यांचा बंदोबस्त आवश्यक होता. हे एकूण प्रकरण बारकाईनं बघितल्यानंतर लक्षात येतं की खडसेंच्या सगळ्याच कुटुंब कुटुंबांच्या मागं पोलिसांची पाळत असणार आहे. कोण कुठं सापडतं हे पाहण्यासाठी सगळी यंत्रणा दक्ष आहे. त्यात प्रांजल खेवलकर सापडले. पोलिसांच्या म्हणण्यानुसार Rave Party होती. आता बंद खोलीत पाच सहा लोक दारू पित असतील तर त्याला Rave Party म्हणायचं का, असाही प्रश्न उपस्थित होतोय. अर्थात काही म्हटल्यामुळं फरक पडतो का, तर होय. Rave Party म्हटल्यावर गांभीर्य वाढतं. लोकांना वाटतं काहीतरी भयंकर सुरू होतं. त्यात सोबत दोन तरुणी होत्या. पोलिसांनी ही कारवाई पहाटेच्या वेळी केली. म्हणजे रात्रभर कुठे कुठे दारू प्यायल्यानंतर पहाटेपासून उजाडेपर्यंत पिण्याची ही कसली उच्चभ्रू नसे नशा असते असा प्रश्न पडल्या वाचून राहत नाही. यातून आणखी काही गोष्टी समोर येतात, त्या समजून घ्यायला पाहिजे.
आधी आपण प्रांजल खेवलकरांच्या बाबत जाणून घेऊया. म्हणजे हे कोण आहेत नेमकं, त्यांचा त्यांचं काय कर्तृत्व आहे. तर प्रांजल खेवलकर हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार एकनाथ खडसे यांचे जावई आणि याच पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांचे पती. आता खडसे आणि पवारांच्या पक्षाचा तसा कितपत संबंध येतो, तर खडसेंची हयात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पक्षात गेली. फडणवीसांना विरोध केल्यामुळं ते पक्षात बाजूला पडले. पवारांना वाटलं असेल की फडणवीसांच्या विरोधात बोलायला एक माणूस मिळेल, पण तसं काही घडलं नाही. गिरीश महाजन यांचा विषय आल्याशिवाय खडसेंनी कधी तोंड उघडलं नाही. त्यांच्या सूनबाई रक्षा खडसे भाजपच्या खासदार आणि केंद्रात मंत्री आहेत. त्यांच्या विरोधात खरं तर खडसे स्वतः एकनाथ खडसे लोकसभेची निवडणूक लढणार होते, ऐनवेळी नाही म्हणाले. पक्षाला लाज राखण्यासाठी उमेदवार शोधावा लागला, कारण महाविकास आघाडीकडून पवारांनी ती खडसेंची जागा भांडून घेतलेली होती. पण ऐनवेळी त्यांनी माघार घेतल्यामुळे दुसरा उमेदवार शोधला आणि त्याचा तिथं दारू दारुण पराभव झाला. त्यावेळी खडसे यांनी आपण पुन्हा भाजपमध्ये जाणार असल्याची घोषणा केली, पण भाजपनं त्यांना घेतलं नाही. मग ते आहे तिथंच राहिले. तर प्रांजल खेवलकर हे एकनाथ खडसे यांचे दुसऱ्या क्रमांकाचे जावई. गिरीश दयाराम चौधरी हे एकनाथ खडसे यांचे मोठे जावई. ईडीच्या कारवाईत त्यांनी तुरुंगवास भोगलाय. प्रांजल खेवलकर हे एकनाथ खडसेंचे दुसऱ्या क्रमांकाचे जावई, त्याचा उल्लेख मागाशी आलेला आहे. लिंक्डइनवरच्या त्यांच्या प्रोफाईलनुसार त्यांनी भारतीय विद्यापीठातून एम डी ही वैद्यकीय क्षेत्रातली पदवी मिळवली. साखर, वीज आणि रिअल इस्टेटपासून ते इव्हेंट मॅनेजमेंटपर्यंत त्यांनी अनेक क्षेत्रामध्ये काम केले. Sant Muktai sugar and energy limited ही त्यांची कंपनी ऊर्जा क्षेत्रातल्या आघाडीच्या कंपन्यांच्यापैकी एक आहे. ट्रॅव्हल माफिया या ट्रॅव्हल कंपनीचे ते कार्यकारी संचालक आहेत. आता एवढे उद्योग व्यवसाय असणारा, वैद्यकीय क्षेत्रातला पदव्युत्तर पदवीधर असणारा हा गृहस्थ, त्यांच्या सवयी किंवा छंदांच्या बाबत गिरीश महाजन यांना आणि त्यांच्या कंपूला माहिती असणार. त्यामुळेच पोलिसांच्या करवी त्यांच्यावर पाळत ठेवली असणार आणि पाळत ठेवून ही कारवाई केली हे स्पष्ट आहे. काही वेळा अशा ठिकाणी अंमली पदार्थ नसतात, परंतु अशा ठिकाणी असलेल्या एखाद्या व्यक्तीला अडकवायचं असेल तर पोलीसच अंमली पदार्थ प्लॅन्ट करतात हे जगजाहीर आहे. कुणातरी खिशात, बॅगेत ठेवून द्यायची एखादी पुडी, कारण अंमली पदार्थाच्या संबंधीचा कायदा कडक आहे. पोलिसांनी घेतलेली सुपारी निभावलेली असते. पुढे त्या पुढे त्या केसचं काय होतं किंवा काय होईल याच्याशी कुणाला देणं घेणं नसतं, कारण तेवढ्या वेळापुरतं सनसनाटी करणं, संबंधित व्यक्तीला अडकवणं, त्याची बदनामी करणं, त्याचं तोंड बंद करणं एवढ्यापुरती ही कारवाई मर्यादित असते.
अनेक दिवस तुरुंगात अडकवले आणि आपले मिशन सक्सेस झाले, एवढ्या एवढाच त्याच्याशी संबंध असतो. त्यामुळं ही आताची कारवाई म्हणजे खडसे यांच्या जावाईला अडकवण्यासाठी होती, याबद्दल कुणाच्याही मनात शंका नाही, नसावी. प्रांजल खेवलकर हे प्यादा आहे, मूळ टार्गेट एकनाथ खडसेच आहे.
आणखी जर ती खरी Rave Party असेल आणि त्या रेव पार्टीमध्ये आमचे जावई जर त्या ठिकाणी गुन्हेगार असतील तर मी त्यांचं समर्थन करणार नाही. पण पोलीस यंत्रणेने या ठिकाणी प्रामाणिकपणे तपास करावा अशी अपेक्षा आहे. कारण बऱ्याचदा असं होतं की पोलीस काहीही करू शकतात, ही भावना जनमानसामध्ये आहे की सध्या जे वृत्तवाहिन्यांवर लोकांचे रिमार्क्स येत आहे ते रिमार्क्स बघता या प्रकरणाचं आपण बघितलं पाहिजे की हे कशा रीतीनं घडवलं जात आहे किंवा घडतं आहे. पण तथ्य समोर येईल आणि ह्याच्यामध्ये कधी जावई असो का अन्य कोणी असो, जर दोषी असेल तर शासन झालं पाहिजे, पण कुणाला अडकवण्याचा प्रयत्न होत असेल तर ते सहन केलं जाणार नाही, त्याचा निश्चित आम्ही विरोध करू.
आता या कारवाईमुळे एकनाथ खडसे किंवा रोहिणी खडसे यांना सरकारला किंवा सरकारमधल्या अन्य कुणा व्यक्तीला उपदेश करता येणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट प्रांजल खेवलकर यांची. एम डी डॉक्टर असलेले, अनेक कंपन्यांचे संचालक, कार्यकारी संचालक असलेले प्र-, प्रांजल खेवलकर यांची उठबस खरे तर वेगळ्या वर्तुळात असायला पाहिजे. उद्योग, राजकारण, समाजकारण या क्षेत्रात त्यांचा वावर असायला पाहिजे. परंतु त्यांच्यासोबत पकडलेल्या लोकांची माहिती बघितली तर किती थुकरट लोकांच्यात त्यांची उठबस होती हे लक्षात येतं. परस्परांचे नेमके कनेक्शन त्यांच्यातलं काय आहे हे अजून उघड झालेलं नाही, ते यथावकाश होईलच. आता व्यावसायिक स्वरूपाची ही बैठक असेल तर ती मध्यरात्री शहरातले इतर सगळे पंप पब बंद झाल्यानंतर पुन्हा एका नव्या ठिकाणी करण्याची एवढी गरज काय होती? व्यवसायासाठी अहोरात्र कष्ट घेणाऱ्या प्रांजल खेवलकर यांनी विधानसभा निवडणुकीत याच्या काही अंशी कष्ट घेतले असते तरी रोहिणी खडसे निवडून आले असते असं म्हणतात. एकूणच ही कारवाई बनाट बनावट स्वरूपाची आहे, यात कोणती शंका नाही. पण ती कारवाई ओढवून घेणारे प्रांजल खेवलकर आणि कंपनी पहाटे एवढे कसले देश कार्य करीत होते हा प्रश्न उरतोच. धन्यवाद.